मनपूर्वक पायलट शर्वरी प्रताप मापारी आणि श्रावणी बाबाजी पोटे आजच्या या कार्यक्रमाचे आणि संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सदाशिवराव मापारी यांना यांना एन सी सीचे हे दोन पायलट, एन सी सी प्रमुख आदरणीय पवार मॅडम, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय घाणे सर, हे संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सदाशिवराव मापारी यांना सन्मानाने मंचावरती घेऊन जात आहेत. सत्याहत्तर वर्षापूर्वी पारतंत्र्याची रात्र संपली आणि एक उज्ज्वल असा दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बरोबर सत्याहत्तर वर्षापूर्वी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि अतिशय अभिमानानं, गौरवानं आज आपण.